हां.
भात आमटी आता द्यायची ना.
हा दे ना.
बरं चला, आताच कसं आहे निवद दाखवलाय आणि पाहुणे बसले जेवायला.
मी तर अजून हात नाही धुतला भाऊ बहिणीनं. आमच्या पाहुण्याला म्हणलं होतं घरात बसा जेवाय, पण आमची पाहुणे आमच्या सारखीच इडी हालातातच राव इथून.
हम्म.
ऐका
ऐकानात ऐकानात पण पाहुण्यांनी केला बहिणीचा
ऐका ना,
आणि त्यांनी विचार केला की तुम्हाला लय त्रास पडल, सगळं हे तिकडे आणावं
विचार.
बहिणींचा विचार करणारे आहेत व बहिणींचा विचार करतात भाव.
लागल. मग भाव आहे तर भाव कोणाचा आहे तर
आता मेहुणं तर नाही तर त्यांचा विचार करत, निदान भाऊ तरी करतात, हीच लय मोठा आहे आपल्यासाठी. होय
नाही पण आम्ही मेवण्यांचा विचार करणार ना आम्ही. काय त्यांना आता जेवण वाढतोय.
अहो दाजी अजून किती वेळ झाला ताट सुद्धा नाही अजून.
ती दे ना आवाज येतो व.
आ, येईन येईन येईन.
ए ती घे ना
येणार, सगळं येणार.
अपूर्वा, इकडे घेते
हम्म. काय
ही वाटे ना वाटे.
कसल्या वाट्या आता?
वाट्या रेखला आहेत ना वरती ते बारक्या वाट्या नसते एवढ्या अशा.
बारकी
आता तुला मगाशी वाटे
त्या का
हां
आणायला लावलेल्या त्या वाटे कुठे आहेत?
तो
ते बारक्या एवढ्या
आहेत की त्या?
मग आण ना.
दाजी या बसा नाही इथं समोर.
हा नाही नाही बसा अं, जरा गडीवर जेवण करा.
अहो पण आम्ही तुम्ही बसा ना पंक्ती लावणार तर
बसत्याल
बरं बसतो
आम्हाला तिथं.
बसत्याल. अहो दाजी बसणार आहे तर ना, दाजीला सोडून नाही तुम्ही काय म्हणतात नेऊन खाणार,
बसतो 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 बसणार आहे.
मेहुण्यांना कसं काय लावलं.
आणि बहिणी बी नाही तर.
हे असं दिसा पाहिजे होतं, आमटी खायला आली पाहिजे.
अं,
वाट्या आणायच्या होत्या बाळा, तुला वाट्या आणायला सांगितल्या होत्या.
पाणी दिलं का त्यांना?
दिलं दिलं.
मम्मी म्हणली ही आण.
ए दी दी कोणतं तरी आणि इकडे
हा खायला आलं पाहिजे.
गुळवणी तिकडच आहे का?
गुळवण्या अपूर्वा.
जाऊ दे, देऊ का
हा पण त्यात गुळवणे थोडी वाटायला पाहिजे ना. गुळवणे आण जा.
उठ बरं, उठ दे त्यांना. अयो
आयो
एक तर योगीला जमत नाही, योगीचा हात
नाही ते हात पाय वाकडं झाले ते.
थांब, तूप टाकते त्याच्यात.
थांब ना, गुळवणे टाकू दिला. दे मम्मीकडे दे.
सोड, गाळ नाही आणलं
तिथं होती माझ्याशी.
कुठं आहे ग? आण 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 आण, पटा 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 पटा.
लय लय दिले गाड्या.
नाही लय लय संपल की त्यांना.
संपायचं नाही ना.
पोटात आपलं काय म्हणतात, असं हाताने खाल्ल्यावर संपत ती, असं बघत बसल्यावर नाही संपत.
चला पुरा लवकर. वरच वरच ते काय हे खाय तो हे करून टाकला होता.
हा
योग्य ताई, हे कमी करा, नाही सरायचं नाही.
धर.
काय खायचं ते खा.
असू द्या
हा नाही वरून नको ना, संपायचं नाही.
तिथं शेजारीच दा- दादा तुम्ही थोडं कमी
हा ना, थोडं कमी करा ना, हे कसं होईल
असू द्या, काय खायचं ते खा. हाय तर
काय इथं बसता हो तुम्ही.
वरून नाही ते ताटात शिल्लक ठेवणं आपलं नाही ना, आपल्या ह्याच्यात जमत नाही तसं.
दादा इथं.
मग शिल्लक नाही राहिलं पाहिजे, सरणार नाही
खा.
आव नाही शिल्लक
मग.
नाही
राहायत खा.
अहो
आता कोंडू दादा कवा जेवले तर कवा नाही, मग खाऊन द्या ना भरपूर
हा.
सकाळी आल्या ते माय.
जरा. मग
मग काय तर खावा खावा.
हा.
नाही ही मला नाही सरायचं. आता मी कसं, मी आता
अहो राहू दे ना, हाय घेताल नाही तर तुम्ही खा ना, तुम्हाला काय खायचं ते खा.
बरोबर.
गुळवणी अगं ते अं, हे केलेलं आहे, टाकी त्यात गुळवणी.
एक ताट द्या त्यांना पुढं.
हे केलंय का, गाळलेलं आहे का?
हा
दाजी लवकर या, लवकर या.
आलो, करा सुरुवात करा तुम्ही.
भूक लागली होय.
हां, सुरुवात करा तुम्ही.
हा अहो तुम्ही आल्याशिवाय आम्ही कसं सुरू करू?
बघा किती मेवण्याव जीव हाय बहिणीला, कोणी इतरा जावं का वास.
या या योग्य ताई, तुम्ही पण बसा आणि सगळी आपली फॅमिली एक एकत्रित बसा.
हो हो. चला चला चलू द्या तुमचं.
चला दाजी लवकर आपले बाचे बिच्या
आलोच.
गुळवणी ओतले काय?
हा
बाच्या बाची बोलावून घ्या सगळी.
हम्म.
चला चलू द्या तुमचं, चलू द्या.
आधी भावांना पोट भरून जेवाय घालू द्या, मग बघू.
मग बघू बहिणीच.
हा
पाणी द्या, पाणी द्या. झालं काय नाही. कसं वाटतंय मग
मस्त वाटतंय.
जेवण
पूनमताईच्या घरी?
हा, मस्त वाटलं, पण आता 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 सगळं लक्ष फक्त जेवणाकडे चाललंय.
हा मस्त असं जेवण करा, काय टेन्शन घेऊ नका.
हा जे- जेवा जेवा जेवा.
हा.
जेवण पोट भरून करा.
बिलकुल.
देवबाप्पाला पण निवद दाखवला भाऊ बहिणीनं.
होय.
मस्त अशी मेजवानी केली होती तुमच्या पूनम ताईनी. राहिलं सायलं सगळी होती बर का हाताखाली, साईट हिरो हिरोनिया. हे काय आपल्या साईट हिरो हिरोनिया. हे तुमचे दाजी, दाजी खाणार आज आमटी भात अन भाजी.
महत्वाचं म्हणजे दाजी पाहिजे ना हो.
इथं बसा की.
नाही नाही, बस.
या हो, बसा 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 बसा, बसा बसा वरती या.
तिथं बसा की त्याचे.
आधी खाऊन सांगा कस केलंय बहिणींना स्वयंपाक.
बघतो भजे खातो पहिले.
बाय बाय, खावा खावा.
हा ए अपूर्वा,
हो अप्रतिम, लय खूप भारी केले.
तर
कोणी बनवलेत भजे?
हा नाही तर नाही तर वर्ण वर्ण नाव नका नुसतं काय आतून काय म्हणतात.
भजे भजे कोणी बनवले
मी आधीच एक बाजा खाल्ला, छान झाली.
हा अयो मोठं ए मोठं मोठं भांड दे. आमचं गावठी जेवण असतं पण म्हणलं चला <laughs> ए चला मोठं भांड दे.
भजे?
ती ह्याला ती
योग्य ताईने बनवले का पूनम ताईनी?
दोघींना मिळून मिसळून बनवलेत मी.
आमटीला काय ते हा त्या पिलटीत याय ना योगे मोठं भांड दे त्यांना आहे ना.
अं, मी म्हणलं होतं आधीच तुला, ह्याच्यापेक्षा सरक, ह्याच्यापेक्षा बारकी भांडी
लोक फिरी हे.
ठीक आहे, मग दोन
हा त्या
नको नको दुसरे आणते ना.
दोन द्या.
थांब, मी आले, दोनच मिनिटात घेऊन आले, दोनच मिनिट.
आव राहून द्या दुसरे, दोनच मिनिटात योगी घेऊन येते. थांबा, टेन्शन नका घेऊ, तवर चलू द्या.
हळूने हो द्या. ताईचं म्हणणं आहे एकदम सावकाश जेवण करा, गाई गडबड नकोय, ठसका लागल.
हा हा
एक पोळी घेतो.
हा लागलं तर मागा, बहिणीचं घर आहे, बहिणीच्या घरी लाजायचं नसतं.
हम्म हम्म काही जरी लागलं तरी दाजी मागून घ्या.
होय,
बर बर बर
दाजीला मागणार नाही तर दाजी लाजत्यात.
हे काय आमचंच घर आहे.
तुम्हाला देऊ मोठी.
दाजी तुम्हाला भांड घ्या,
हम्म नाही वेगळे
तुम्हाला पण घ्या की मोठं भांड.
नाही नाही
हा
राहू द्या, काही नाही.
मग असू द्या त्यांना इकडे.
आपल्याला बी नाही जमत बारक्याल्या भांड्यात जेवायला.
त्याला पण नाही अजून.
ह्याच्यावर झाकण टाक योगे.
खावा आलंय म्हणलं आता हळूहळू.
चला.
त्यांना हे
आता आपलं कसं आहे, आम्ही ते चुरून नाही खात, आम्ही शिकून खातो. होय,
गुळवणी
नाही नाही मी मला जम
नाही
गुळवणी लय होते अजून.
बारकं ताट असलं तरी जमतं.
नाही हाय की गुण हाय की बस थोडस
येऊ गे.
आ
मगाची पोळी कुठं आहे टोम्याला ती?
पूनम ताई, योग्य ताई, एवढ्या लांबून आपल्या इकडे इकडे कोंडू तात्या आला.
हा हा
हा
आपण कोंडू तात्याच्या घरी कधी जायचं?
जायचं की लग्नाला वहिनी आणलं की नाही, वहिनी ज्यावेळेस आम्हाला आणते ना त्यावेळेस जाऊ लग्नाला कलावरे होऊन.
आम्ही होय आता संसारात न जावा टाइम भेटेल तेव्हा जाऊ लग्नाला कोण होता त्याच्या. हा
डायरेक्ट आधी दोन दिवस
हा
लग्न सांगू ना.
हा सांगा ना बघा आता.
शंभर टक्के कोंडू तात्या लग्नाला सगळ्या ताई आणि आम्ही सगळे पुढे असतो हळदीला.
हा चप्पल काढची साईडला.
आणि मेन कलर आजी राहते.
मग
नाही बघा, आता मी पुढे असणार.
सगळ्याच्या पुढं
हम्म
काय कमी जास्त वाटलं तर सांगा, भिवू नका पूनम ताईला.
नमक पण दिलंय. हा
पूनम ताई एवढी डेंजर नाही. <laughs> होय म्हणजे भिया वाटाय सारखी मी नाही व, मला भिवू नका कोणी. तुमचं दाजी भेट्यात ह्याचा अर्थ भावांनी बी भ्यायचं नाही. दाजी भेटत तुमचं? होय भेटा होय.
यावंच लागतंय. होय,
द्यावं लागतंय.
हम्म. शेवटी बहीण कुणाची आहे?
दोन भावांची <laughs> दोन भावांची. इथं टोम्या आहे आपला, तो टोम्या टोम्याला पोळी टाकली.
आज खरंच योगा योग काय मस्त जेवण बनवलंय.
कुठं खातोय? हा
गणपतीचं मस्त मेजवानी बनवली, पुरणपोळी खूपच भारी.
मग छान लागते का सांगा? आमटी कशी काय झाली?
एक नंबर. मीठ कमी होतं, मी घेतो मग.
कमी होत ना? घ्या.
दिलंय की नमक.
घेतो.
तुम्ही काय बोला नाच व,
हा
दाजीला
तुम्ही काय बोला नाच.
त्यांना जेवणापुढे काय सुचत ना.
नाही नाही ती बोलतात.
दाजीला भूक जास्त लागलेली आहे, त्याच्यामुळे दाजी फक्त पोटात.
मला जास्त भूक लागलेली आहे.
त्यांना नाही दिलं वय मोठं भांड योग्य.
नाही काय आहे
दिल तर के ना का म्हणलं ते.
पोट भरून जेवावं तुम्ही पण. कामाला गेलत व दाजी तुमचं. काम केल्यावर लागतं व म्हणजे चार घास आपलं पोटाला तसं होय.
मग काय
नाही आज नव्हतं गेलो कामाच्या हिशोबाने.
मग मग काय काय टांगाय मंगाय करून आलाव का काय? हा अरे अरे
दाजी कुठे शेतात कामाला गेलते का कुठं?
हा तिकडेच, पण ती काय झालं कॅन्सल झालं म्हणून मग गेलो तालुक्याला त्या जोडदाराबरोबर.
हम्म, हम्म,
ह्याच्यावर का नाही झाकलं ग? काय लागलं तर मागा.
हम्म.
आता आपल्या पहिल्या शेड मध्येच आता जेवण होणार आहे, कारण की आम पाहुणे रावळी पण काय गेली नाही तिकडे मोठ्या घरात. त्यांना बहिणींचं कोड वाटलं की कवा बहिणी आणत्याल तिकडं, लागलं तर आपलं इथंच घेऊन खायला.
आमटी देऊ का?
नाही काय नाही, आपलं हे बी नवीनच आहे ना, हे बी नवीनच बांधकाम
हा मग उद्घाटनच झालं म्हणायचं काय.
नवीन नवीन उद्घाटन आहे.
उद्घाटन झालं आता. ही पुरणपोळीचा पहिलाच बी तिथं बनवला
नाही व, ह्याच्या आधी बी मी बनवला होता तुम्हाला भांडून येऊन.
बनवलं होतं का? हम्म.
हो मग काय तर
कुरवडे भजी दे ना त्यांना
काय लागल्यावर घ्या मागा.
तात्याला.
थोडं कमी करा मला, ही काय खाल्लं नाही म्हणून नको.
बरं येईल कमी करायचं त्यांना. हे तात्याला ती भजी, हे भजी कुरवडी.
हम्म मी थोडस थोडीस फक्त थोडासा रस्सा ठेवा, बाकी कमी करा.
हा
मी रस्सा पेणार आहे.
देऊ का भज्जी?
ठेवते तस काय काय का त्याला.
भज्जी
नाही मला नको. काय घालायचं तिथं आपण नाही काय नाही.
हिरव्या मिरचीची भजी आहे ती, हिरव्या मिरचीची.
गावाकडची झणझणीत.
हा
तुम्हाला देऊ का व?
नाही काहीच नको मला.
त्यांना त्यांना म्हणते
दाजीला बघा, दाजीला काय कमी पडू नका देऊ.
बघा, दाजींना कमी पडून दे.
दाजीला कमी पडून देऊ काय, कसं काय करायचं.
होय
पोळी हे दे ना तिथं.
पोळ्या दे त्यांना. हा तात्याला दे, कोंडू तात्याला आपल्या दादाला दे त्या.
नाही
दाजी मेवणीने स्वयंपाक कसं काय बनवला तुमच्या?
एकच नंबर बनवला आहे.
बया बघा आता हे नवल्याचं कवलन काशाचं काकान तीन जागी लवलं,
बघा आता विचार तुम्हाला.
ठेवू ठेवू तिथं पोळ्या.
कसं काय करायचं?
रामदादाने रामदादाने बरोबर पॉईंट आणला.
हा हा
ताईने स्वयंपाक केला नाही नाही दिसला.
हा हा
नाही ना.
आता दाजी
कसं काय करायचं?
मेवणे सकाळपासून आधारते हाय ना.
होय
काय
तू फिरत की त्याच्या
नाही, त्यांचं बी बरोबर आहे, बायकोपेक्षा मेहुणी राडा जास्ती त्याच्यामुळं.
साली आधी घरवाली का? तूप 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 होतो का त्याच्यात?
नाही, मला नको.
बस.
तात्याला वत.
नाही, मला नको.
खावा व. गुळवणी दि ग त्यांना.
ते कोण हात आहे घे ना दूध वत.
नाही नाही, ते मी घेतलं बोलून.
हा हे
तात्याचा काय योगायोग, तात्याचा आपला पूनम ताईचा योगित ताई.
हा
एक ते आठ दिवस येतच आहे नाही का?
हा मी आजारी होते म्हणून हा
गुळवणी ती द- दूध आहे. हा, दूध.
मी माझ्याकडे सगळ्या ह्यांनाच द्या, मला सगळ्यांना
ताई, आता आमचं आवरत आलंय, तुम्ही पण बसा जेवायला.
नाही, आम्ही बसतो, आम्ही जेवतो.
नाही, आम्ही जेवतो, आमचं नका टेन्शन घेऊ.
मला नको, हेच खूप.
घ्या घ्या, थोडं थोडं
थोडं थोडं.
थोडं.
थोडं. असं कसं तुम्हाला देऊ का हो?
हा,
धरा की.
आमच्या दोघी बहिणीचं जेवण म्हणजे कसं नाद नाही करायचं.
हा आव धरा ना बाई.
नको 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 नाही, बस बस, ओके. अहो हेच झालं पोट भरून मी.
हा
संदीप नाही आले.
संदीप बाजरी काढत होता.
असं.
हा ना, त्याच्या माग ते दोन चार
तुम्ही वावरातले काम सोडून फिरता काय मग?
संदीप कोण?
आपलं संदीप सरक त्यांचा फोन केला बघा, तिकडे पाहुणे आहेत आपले गेवरायला.
तर चला भाऊ बहिणीनो, कसा वाटला आजचा बेत नक्की सांगा तुमच्या पूनमताईला. आणि आमचे मेहमान खुश झाले का ज- रुसले पूनमताईवरती तर सांगून जा सगळ्या भावा बहिणींना.
सगळा स्वयंपाक एकदम भारी झालेला आणि मला खास करून ही पुरणाची पोळी लय आवडली, कारण की ह्यामध्ये एवढं भरभरून अं, पुरण घातलंय आणि कसं अं, ताईनं हे ह्याच्यामध्ये पुरण तर आहेच, पण ताईनं तिचं प्रेम घातलंय त्यामध्ये स्वयंपाक करता बनवता बनवता,
अगदी बरोबर.
हं.
त्याच्यामुळे ते भारी भारी झालं.
वा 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 वा, thank you thank you, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
खरंच खूपच भारी
चला मग भाऊ बहिणीनो, तुम्हाला कसा वाटला तुमच्या पूनमताईचा स्वयंपाक नक्की सांगा. आणि आपल्या आलेल्या पाहुण्यांना भेटून पण कसं वाटलं नक्कीच सांगा. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.
ताई.
Bye bye.
पण आम्हाला खूप स्वयंपाक आवडला, पण दाजीला तुम्ही विचारा नाही स्वयंपाक जा आवडला का नाही.
आव दाजीला काय, दाजी कसलं केलं तरी होय चांगलंच म्हणते, तर त्यांचं काय नाही, ते आपल्या वर ह्याच्या खाली येतं दबावाखाली. बरोबर का नाही? बरोबर का नाही?
एक तर दाजीला आज मेजवानी भेटली.
हा? दाजीला एक आवाज टाकला तर दाजी पुढे बोलणार नाही तर.
होय, दाजीला आज मेजवानी भेटली.
हो, मेजवानी भेटली म्हणजे
त्यामुळे आपलं बरोबर राहावं लागेल.
दाजीला आज
नाही. दाजीला कसं आहे, चटणी भाकरी जरी दिली ना तरी दाजी खुश आहे. तर दाजीचं काय टेन्शन घेऊ नका. तुमचं दाजी हा
दाजीला आज खरंच दाजीला पाहुण्यांमुळेच खास आज खास मेजवानी भेटलेली आज.
भेटली.
पाची पकवानाची, हा पाची पकवानाची मेजवानी. तर चला, काय लागलं तर घ्या, हडबडू नका, बहिणीचं घर आहे.
ओके,
हा चला, बाय बाय सगळ्यांना.
Bye bye.
Bye Bye, पोट भरून जेवण.
bye bye.